नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हाला एक क्रिकेटिंग ट्रिव्हिया प्रश्न विचारायचा आहे. ओके, प्रश्न असा आहे की Sir Vivian Richards, Sunil Gavaskar, Joel Garner, Ian Botham, Marcus Trescothick, Andrew Caddick या सर्वांमध्ये कॉमन गोष्ट काय आहे? करा करा थोडा विचार करा. ओके, मी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी सांगणार नाही आहे, पण मी दाखवणार आहे. ओके, मी आहे टॉन्टन या शहरातलं Somerset cricket county stadium. Okay, तर मी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर हेच होतं की विवियन रिचर्ड्स, जोएल गार्नर, आपले Sunil Gavaskar sir, Andrew Caddick, Marcus Trescothick आणि इत्यादी इत्यादी प्लेयर ह्या ग्राउंडवरती खेळले आहेत. ओके, मी या शहरात काही कामानिमित्त आलेलो, माझं काम संपलं आणि ऑन the way जाताना मला हे भव्य दिव्य लाईट्स दिसले, स्टेडियमचे लाईट्स, आणि मला कळलं की येस, टॉन्टनमध्ये हे स्टेडियम आहे. लगेच गाडी पार्क केली आणि इथे व्हिजिटला आलो आणि वाटलं की तुमच्यासोबत हे ही इन्फॉर्मेशन शेअर करावी, हे स्टेडियम तुम्हाला दाखवावं. सो तुम्ही इथे बघाल, हा मार्कस थ्रेस्कोटिक पॅव्हिलियन आहे. ठीक आहे, तिकडे सॉमरसेट स्टँड आहे, तिकडे इयन बॉथम स्टँड आहे. इथे सुद्धा एक व्ही आय पीसाठी स्वीट्स आहेत. त्या साईडच्या एका एंट्री गेटला जोएल गार्नर गेटचं नाव दिलं आहे आणि ह्या साईडच्या एका स्टेडियम एंट्रन्सला सर विवियन वे म्हणून दिलेलं आहे नाव.
ओके, कसं वाटतंय तुम्हाला स्टेडियम? मला तर खूप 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 छान वाटतं आहे इथे व्हिजिट करून. आणि आणि फार सोपं होतं, अगदी स्टेडियम ओपन आहे. ऑफकोर्स मी या हद्दीच्या पुढे नाही जाऊ शकत, कारण की तिथे फक्त प्लेयर्सना अलाउड आहे आणि बाय परमिशन अलाउड आहे. पण नक्कीच मी या स्टँडच्या मधली जी जागा आहे तिथे उभं राहून पूर्ण स्टेडियम बघू शकतो. फार सुंदर दिवस आहे आज, typical sunny English summer day आहे आणि मी रिअली लकी आहे की मी व्हिजिट करू शकलो आणि तुमच्यापर्यंत हे दृश्य पोचवू शकलो. ठीक आहे, विवियन रिचर्ड्स आणि गावस्कर सर बद्दल तर माहिती मला होती, पण इथे आल्यानंतर थ्रेस्कॉटिकसुद्धा इथे खेळलेला आहे आणि इयन बॉथम खेळलेला आहे इथे, हे मला इथे आल्यावर कळलं. आणि अजून एक प्लेयर ज्याला मी कधी विसरू नाही शकत फॉर the wrong reasons, ते सुद्धा इथे आल्यावरती मला कळलं, तो आहे अँड्र्यू कॅडिक. उलटं दिसत असेल तुम्हाला कारण की मी सेल्फी मोड चालू ठेवला आहे. ओके, अँड्र्यू कॅडिकला विसरलात तर नाहीत ना? बघा, हा आहे अँड्र्यू कॅडिक, खाली त्याचं नाव लिहिलं आहे अँडी कॅडिक. त्याच्यावरती एक पॅव्हिलियनसुद्धा उभं केलेलं आहे. पण मी प अँड अँड्र्यू कॅडिकला फक्त एका रिझनमुळे ओळखतो, सचिननी मारलेला स्टेडियम बाहेरचा छक्का. ओके, त्यांनी त्याला अँड्र्यू कॅडिकनी जेव्हा सचिनला शॉर्ट पिच बॉल टाकला होता आणि त्यांनी एकदम वेगाने फिरवून स्टेडियम बाहेर सिक्स मारलेला, त्यासाठी मी अँड्र्यू कॅडिकला ओळखतो. इथे त्याचं स्टँडसुद्धा बघायला मिळालं. <laughs> फार सुंदर स्टेडियम आहे. मिळाला कधी तर इकडे नक्की काउंटी मॅच बघायला येईन. लवली पिच कवर्ड आहे आणि मध्ये मध्ये काही ग्राउंड स्टाफ येऊन ग्राउंडची देखभालसुद्धा करत आहेत. Really really nice.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खाली कॉमेंट टाका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेत येत राहू. पुढचा व्हिडिओ एक मोठं स्टेडियम त्याचा असेल. माझ्यासोबत माझा मित्र साहिलसुद्धा असेल. तो आहे दहा जुलैला Lord's day one test match. Okay, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रापर्यंत पोचवा, तुमच्या फॅमिली मेंबर्सपर्यंत पोचवा आणि जर वेळ मिळाला तर या स्टेडियमला एक भेट नक्की द्या. Bye bye.